सेलू महावितरण कार्यकारी अभियंता कार्यालयात जाणाऱ्या रस्त्याची दुरवस्था, नागरिकाची होतोय गैरसोय. सेलू प्रतिनिधी पठाण शमशेर खान. सेलू येथे नागरिकाच्या सोयीसाठी परभणी येथील कार्यकारी अभियंता कार्यालयाची सोय तर झाली, परंतु कार्यालयात जाणाऱ्या मुख्य रस्त्याची मात्र गैरसोयच घसरून पडण्यासारखीच आहे. दररोज येथे जिंतूर, सोनपेठ, पाथरी, मानवत व सेलू तालुक्यातील हजारो नागरिक ऐजा करतात, परंतु आत प्रवेश करण्याचा मुख्य रस्ताच बनला नागरिकासाठी डोकेदुखी, नागरिकाची होतोय गैरसोय. या ठिकाणी कार्यकारी अभियंता कार्यालय, उप अभियंता कार्यालय, कनिष्ठ अभियंता कार्यालय, ग्रामीण कार्यालय, वीजबिल भरणा केंद्र व इतर संलग्न कार्यालय आहेत. येथे कायम ये जा करणाऱ्यांची वर्दळ असते. महिला, ज्येष्ठ नागरिक, शेतकरी, व्यापारी, वीजवितरण कामाशी निगडीत सर्व कामे करणारी नागरिक येथे येतात, परंतु या चिखलाच्या रस्त्यावर कसरत करत त्यांना आपली कवायत करत वाहने चालवावी लागतात. महिला तर अलीकडेच आपली स्कूटी लावून चालत जातात, तर बाकी नागरिक व कर्मचारी तारेवरची कसरत आपली वाट काढतात. या कार्यालयात कनिष्ठ अभियंता ही पोस्ट बरेच दिवस रिकामी होती. दहा दिवसापूर्वीच या जागी कनिष्ठ अभियंता रुजू झालेत, परंतु तेही कार्यालयात खूप कमी वेळ बसतात आणि कार्यालयास दोन दोन तास कुलूप लावलेले असते, असे अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे ता. अध्यक्ष सतीश जाधव याचा प्रत्यक्ष अनुभव आहे, असे ते म्हणतात. सोलारची रखडलेली कामे, वीज बिल वाढवून.